आईला हिरो दे बाई तो.
Hello guys, welcome back to our new vlog. अटक मटक चांदी चटक जिबीला फोड. तर आपण आज चाललेलो गावातून आपल्या फिरायला कुठेतरी बाहेर भुर्र. आणि बघू शकता आमचा नीलागार एकदम रिक्षा एकदम लाल भडक माल कडक. आणि ह्या आपला नीला जांभळा मस्तपैकी एक ना. आणि आता आपण पोहोचलो सावरी कॉलनीमध्ये.
ते पंख्या कुठे? आईला कोण आहे या? कोण आहे आईला हिरो? या काय काय दाखवू तुला काय? हा आईला हिरोच ते आता भूत आहे का? आईला डेंजरसा.
तर यो आमचा बारीकसा भूत आहे, यो लय बेकार आहे, कंदाल आहे कंदाल. आणि यो भेटला बाबा कंदालचा मामास. यो बाई इथं काय करते. आलो तसं सगळे फॅमिलीने मला मस्त जेवायला बसवला, चिकन वाढलेलं एकदम झाप झाप आणि घेतला आम्ही गाप गाप. आणि यो आमचा इथं डॉन. आणि पाहू शकता इथे सगळे आमची मंडळी. काय बोलतो पंक्या डॉन. मी तर मस्त जेवायला लागलेला आणि यो भेटला मला इथं गरीब का अनिल कपूर. क्या बे?
ये गरीब को दे दे भाई तो क्या चाहिए तुझे?
बहुत बेकार हो गया है.
बहुत बेकार हो गया.
खाने भी
ये भिवंडी का गरीब है भाई.
ये गरीब इसकी माँ की सास की नाक. काय बोलतो ऋषी भाई, चमकला भाई.
तो गाइस यहाँ पे शूटिंग चालू है, आप देख सकते हैं भाई, शूटिंग चालू है. ये हमारा आज का हीरो है. आहा. अरे फैन लोग देखो कैसे इनके भाई. हाँ, सही है सही है. विषय हार्ड बाबाचा. बघ ना ड्रेसिंग बघ ना काय खत्री एकदम.
चार चव्हाणी चौड़े पे बुजर मेरे घोड़े पे भाई, घोड़े पे you know क्या बोलते भाई.
छावा दिसते भाई. आमचा मेन शूटर आहे, game changer.
तर इथं माझ्या जोडीला माझा शूटर होता खाली आणि मी लागलो त्याला चष्मा घालून दाखवायला आणि तेवढ्यात
नक्की नक्की हो हो. आणि आमची आता फायनल ड्रेसिंग आहे आणि आम्ही चालू कुठे कुठे आलो बंग्या? तर या भेटू यात्रेमध्ये.
यात्रेमध्ये. तुम्ही या.
तुम्ही नका येऊ, आम्ही येतो, भेटूया.
ए चायला.
तर मित्रांनो आता आम्ही चाललो यात्रेमध्ये, त्या भेटू यात्रेमध्ये.
आता नाही दाना ना माझा ना वटाणा असा झाला इथं आमचा डाव. आणि पोचलो आम्ही यात्रेमध्ये. तुम्ही पाहू शकता इथं पहिला आम्हाला फुगी भेटली मस्तपैकी आणि आम्ही गर्दीमध्ये एकदम झापचूप चाललोय. आणि आता बघतो आम्ही काय बघा काय रे माकडा बोलत पण नाही, बिनकामाचे घेऊन आलो जोडेल यांच्या आयले.
तर आम्ही कुठे आलोय पंक्या?
आणि इथं कलवाडांचा शूटर भेटलेला आहे, आपल्या शूटर भेटलं मला मस्तपैकी भाई. Thank you भावांना, तुमच्या मुलं आपण इथे येत आता शार्ट शूट करत. तुम्ही बघू शकता इथं आमचा फोटोग्राफी चालू आहे, माकडा थोबाळा. आणि आम्ही खेळतो झोपाल. तर यात्रेमध्ये भाऊ गर्दी होती, पण एवढी गर्दी होती मागच्या वर्षी भाई खूप गर्दी होती, मजा आली पक्की. आणि इथं आमची कॉलनीतली पोरा भेटली आम्हाला. काय पोरा इथं होती पण मला डॉनला शोधायला जायचं होता. आमचा डॉन इकडं कोपऱ्यामध्ये होता मोतचे कुवाच्या इथं, कारण की तो खतऱ्याचा खिलाडी आहे. आणि तो मला दिसलेले, तुम्ही पाहू शकता मला हाय बाय केला. आणि मी जसा जवळ गेलो तसा मला बुक्कीत टेंगून दिला आणि यो आता खासकन आई ग लय जोरात लागला फटक्यात बावी शेतामध्ये पाठवला बोल. मी चालत येते त्या पंख्याने इथं तिकीट पण घेऊन ठेवलं मस्त. आणि आता आम्ही चाललो.
तर आता आम्ही चाललो ब्रेक डान्स मध्ये. येता या तुम्हाला दाखवा पुढे काय होतंय.
जो भी होगा देखा जाएगा, क्योंकि हम एक खतरों के खिलाड़ी और हमारे पीछे दो अनाड़ी. और ये अनाड़ी अभी दिखाता हूँ मैं आपको. ये है पहला अनाड़ी पंकज डॉन और दूसरा अनाड़ी मेरे. ब्रेक डान्सच्या खुशीमध्ये पंख्या रस्ताच विसरला, माझ्या सीटवर येऊन बसा लागलेला. ए तू तेरा सीट भूल गया ब्रो.
आम्हाला फायनली दीपक पण भेटला.
ब्रेक डान्स मध्ये तर आता आमचं काय होणार आहे ते तुम्हाला मी दाखवतो. काय पंक्या, काय बोलतो?
पंक्या बोलते चंगला बोले कुहू.
कसं वाटतं तुला ब्रेक डान्स?
पहिल्यांदा बसलोय, मला माहिती नाही काय मॅटर आहे या.
हा का? मी पण बसलो पहिल्यांदा, तर बघूया काय होते आता.
तो हे है गाइस ब्रेक डांस, आपने तो कभी देखा नहीं होगा क्योंकि मैंने पहली बार देखा है और अभी मेरे हालत थोड़ी सी पतले होने वाले, तो आगे तक देखते रहे. तुम्ही तर बघणारच आहे, मग तुम्हाला एक मी गाणं ऐकतो. हिरवे करंदीला करंदीला पांढरा फुल ग, त्या हो फुलाला फुलाला नीला करंद ग, हिरवे करंदीला कंदीला पांढरा फुल ग, त्या हो फुलाला फुलाला नीला करंद ग. तर गाईज, तिथे मला खूप मजा आली आणि आता मी माझी भावना व्यक्त करतो, तुम्ही ऐकून घ्या मग तर एकदम शांतपणे. तर इथे गोल गोल फिरता फिरता मला चक्कर आली असती पण नाही आली, कारण की मी आहे कोण? Kalva Don. और अपनी अपनी राइड खत्म हो गई है, आप देख सकते हैं.
मित्रांनो, इथं आमचे पैसे वसूल झालेले आहेत आम्ही आणि खूप एन्जॉय केला आणि आता आम्ही उतरणार आहे. ए पंक्या, कसा वाटला? ए प्राचीन, आणि भाऊने आम्हाला उतरवला पण बोलतो पहिला उतरा, तुमचा तिकीट कपला, आता तुम्ही निघा इथून घरी. चला बाई, 80 रुपये कपला, आता इथून निघायला गेलोय तिकडं तिकडं.
भाई, मला तर नाही, पण साईडची पोरीला चक्कर आलेल बाबा.
मजा आली का नाही रे? काढली ना.
म्हणून मी असे माकडांना कुठं घेऊन नाही जात. माझा डायलॉग पण नाही बोलून दिला. आणि यो आपला सरकार काय बोलतो, आज पी बार गणेश पोरके सरकार. आणि इथं मोहितो सिरपच्या पाठीमागं बसलेत आपली गँग आणि आम्ही आलो आता पाळण्याच्या इथे, कारण की आम्हाला पाळणा बघायचा होता, पण मी बघूनच घेतला, कारण की आपली हिंमत नाही पुढे जायला, एवढे मोठे कोण जाते. आणि इथं आपली फायनली फॅमिली भेटलेली, इन्स्टा फॅमिली, यांच्यासोबत दोन चार फोटो काढलं मस्त. बड़ी बातचीत इंडस्ट्री के लोगों से, पूरी पिक्चर देखी, अभी प्रोमो देख. गाना भाई टाकायला टाइम नाही म्हणून मी गाणं बोलून दाखवला, तुम्ही आता पुढं ऐकून घ्या. तो गाइस, मैं हूँ इधर से और आप कहाँ से हो?
तर इथे आमचे भाऊ भेटलेले, ते मागच्या ब्लॉगमध्ये त्यांना आम्ही घेता नाही आला म्हणून ते आम्हाला रिटर्न इथे भेटलेले आहेत. तर फिरले का नाही कशामध्ये तुम्ही?
एकदम मजेमध्ये फिरलो, पाळण्यात बसलो, फालुदा खाला, परत मंचुरियन खाला आणि तुम्हाला भेटून मला जाम म्हणजे आनंद झाला.
हा. अरे वा, वा, एक नंबर. तर भाऊ खूप छान व्हिडिओ टाकतो आणि त्यांचे एक मला काही व्हिडिओ आवडलेले. ए रम्या, सम्या, आमचं धीरज ए, एक एक व्हिडिओ मागे या भाऊची एक व्हिडिओ व्हायरल खूप झालेली होती, ते आपलं जुनंच गाव बरं. ते या तुम्हाला एक स्टेप दाखवतो. पुढं अजून हा, अजून, अजून, मला नाही माहिती. अशी, अशी, अशी. एक, दोन, तीन, चार. तर बघा तुम्ही ही व्हिडिओ, तुम्हाला मी कॅप्शनमध्ये यांची लिंक देतो, तर तुम्ही नक्की बघा आणि यांच्यावर फॉलो करा तुम्ही. Thank you.
भाई, लोकांना माहीत नाही हो पाहिजे मला नाचता नाही, म्हणून गपचूप इकडे आम्ही ऑमलेट खायला आलो. आज ऑमलेट नहीं खाऊंगा, ऑमलेट पाव खाऊंगा. क्या बोले बॅन करोडे, <laughs> मजा आ गया. आणि इथे फुगांचा ग फुगांचा दरारा मोठा.
लेझर लाईट मस्त होती. आणि हे बघ कसं काय बोलतो, अरे बाबू यो कोण आहे गावठी हिरो, जाऊन दे बाबा पुढं. पैसे बाईला आम्हाला द्यायला पैसेच नव्हतं, कारण की आम्हीच गरीब आहे म्हणून आलो इथं आम्ही गाड्या बघायला. गाड्या फक्त बघायच्या, बाकी काय नाही करायचा. आणि इथं होता सगळा 100मध्ये 2. अरे अक्षय भाऊ भेटला आम्हाला. काय बोलतो अक्षय भाई, नालासोपाराहून खास भाऊ भेटायसाठी आला आपल्याला.
अरे अरे पब्लिक आहे इथं.
आणि ते आम्हाला पब्लिक पण भेटले आपली. तर अक्षय भाईचे 2-3 बाता केल्या, आम्ही निघलो पुढं आता.
तो भाई हमेशा की तरह यहाँ पे एक गरीब मिला है, तो क्या कहना चाहते भाई तू?
आणि बाबा काय बोलतो आता,
ये गरीब ये गरीब.
भाई बोल ना. ए ए चोर मत, ए चोर चोर, ए चोर चोर.
तुम्ही ते याला बघितला ना, आता याचा फोटो काढून ठेवा. योले पक्का चोर आहे. तुमच्या गावात आला ना तर याला ना उभा नका करू, नाही तर तुमचा अख्खा अंडी भांडी सगळी असे चोरून घेऊन जाल. आणि तिथे भेटलेला आम्हाला गोठणपाड्याचा नितेश, आणि याच्या आयटमला बॅग घ्यायची होती म्हणून आम्ही इथं आलो बॅग चॉईस कराय.
अरे काय होतं काय हॅलो, खूप दिवसांनी.
काय बोलतो नित्या?
फुकट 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 चला फुकट फुकट.
अरे तो एक गरीब को काम मिल गया भाई, 5 रुपए दिन.
उस गरीब ने वहाँ पे प्रमोशन किया और मैं यहाँ पे प्रमोशन करने वाला हूँ, वो भी सैंडल का.
आपले सेल काय?
2 रुपये में जोड़ी, नाम है गडोडी.
अरे नको.
क्या बोलते बाबू? सोन्या पिल्ल्या साईट हो की जाऊन दे मला आरपार. ही अशी माकडं आली ना चोरीला, मग कोणाची गरज पण नाही लागा. असून असून पोटात निसा दुखत आहे, निस्त्या गुंड्या पडल्या.
भाई बढ़ा नहीं क्या?
पण काय सांगू तुम्हाला, लय बेकार होती. घेतला ते एक नाही, नाही नुसते याला वाजून घे त्याला वाजून घे, बस तीच कामा केली.
कितने का भाई, कितने का?
खाली पिली ती भयाला हैराण करून ठेवला.
बरोबर काम जमते तुला.
रात्रीचे ना गरम पक्का होते. मग यो फॅन घ्यायचा मस्तपैकी, एकदम 250 रुपयामध्ये होता. आणि चष्मा पण लय भारी, ते पण 50 रुपयामध्ये 2. काय बोलतो यो बाई डॉन होता मग खत्री बाई ॲक्टिंग केली आणि आवडली मला.
अरे अरे खत्री भाई भेटला यो.
आणि इथं 50ला चैनी होत्या, पण आपल्या काय बजेट कमी आहे, 30ला दिली असती तर घेतली असती.
50 में घेतो का एक?
मग इथं फायनली एकदम दुसऱ्या बाजारामध्ये घेतलो. इथं पंख्याला एकदम लिपस्टिक घ्यायची होती. हा पक्का फाउंडेशन लावते, हा फाउंडेशन आला लक्षात ठेवा, फाउंडेशनवाला येऊ.
तो गरीब को आइटम के लिए कुछ लेने आया है.
पोरींचा ब्रँड माझ्यासाठी नको.
पोरींचा नाही, तुझ्यासाठी ब्रँड येतो.
या पोरी गोऱ्या कशा होत्या माहिती आहे का?
<laughs> हा हा काय त्या?
या लावून गोऱ्या होत्या. 1-1 किलो पावडर लावत्या, फाउंडेशन लावत्या, फाउंडेशन.
हा का काय त्या आहे काय नक्की? तू कामाला तुला जास्ती काम येईल त्या पंख्या घेऊन टाक.
जली ना भाई तेरी जली ना, मेरे को पता है तेरी जल गई.
अजून काय इथं पंख्या बघ घेशील तर.
ए नित्या भाऊ दे ना आम्हाला काहीतरी घेऊन ना मस्तपैकी.
आता नित्या आपल्यावर खर्च का नाही, नित्या 2 लिपस्टिक घेऊन देतो लवकर.
काय बोल ना, काय पाहिजे तुला बोल. हे बघ, हे लिस्ट, हे काय हे?
तर भाऊ आपल्याला 2 लिपस्टिक घेऊन देत आता बस.
हा, हे बघ, हे हे बघ, आणि हे अजय पंकजसाठी, हे पंकजसाठी कसं आहे, चांगलं आहे का?
हा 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 एक नंबर एक नंबर, परफेक्ट परफेक्ट.
चालेल चालेल.
देऊन टाका पैसे दे. चला ए चला चला भाईन दिला. खरं खरं घेतला बस व्हिडिओ साठी आईचे रे गावात.
हा बस बस, हा बस.
तुम्ही बघितला ना हे असतं ते यांना कोण दुकानामध्ये उभा करणार आहे? तर जसा जातं सांगत पुढं जा पुढं जा. अरे मिठाई तर मस्त होती, मिठाई पण 100 रुपयाची घेऊन दिली. घेतली असती तर भाई लगेच खाऊन टाकली असती, घरी पण नाही पोचली असती, म्हणून घेतलीच नाही मी.
50 रुपये. ए खास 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 करून पंख्यासाठी.
पक्का मी डखे आहे पहिल्यापासून मिठाईला. मग इथं आलो केसरी बघायला पंख्यासाठी.
मला नको द्या.
पंख्या घेऊन टाक, मालून टाक. मस्त आहे एकदम परफेक्ट आहे इथं. पंख्या काय घेतो? ह्यो गजरा घे ना मला तुले <laughs> समजा भाई.
कोणा कशाला?
मामीला सांगा या लग्नाला. इथं मस्त 100 रुपये किलो तोला होता, घेतणार होता सोना पण नाही घेतला.
ए सोना पंख्या हा ना निता घेऊन टाक तुला.
माझ्या बायकोसाठी, माझ्या बायकोसाठी एवढी मोठी घेईन बघ, एवढी एवढी.
घे भाऊ घे बस का तू याच्या काय याच्याच मोठ्या घेशील 2-3. चला ना नाचा चला नाचा चला. हा
औकात दिखा दी तूने उसमें से.
पोरासाठी येतो का?
घेऊन टाक ना बाबा.
हे बघ हे. मस्त.
आणि ते लहान मुलासाठी छोटी छोटी खूप भांडी होती मस्तपैकी. मी काय घेतला नाही, कारण की आमची बाबूशी येऊन ना घेऊन पण गेली असतील. मग काय नुसतं नुसतं पैसे खर्च करायचं, पण हे बाईसाठी घेणार होतो मी मस्त सोनपापडी. सोनपापडी इच्छा आईला बेकारचा.
मजा भाई, पंकज के ऊपर.
इथं घड्याळाचं दुकान होता, पण मला दिसला इथं वज्रेश्वरीकरवाल्यांचा टी शर्ट. काय छापला बाई, एक नंबर छापलेला, मस्त वाटला एक नंबर. ह्यो तर हिरोच होता बाई.
जाता पुढे घुसडी.
ये असं रे युट्यूबर चायला शिवा देतो माकडा झाली ईड जा गपचूप जाऊन पालखीत नाता.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय पालखीमध्ये नाचायला आणि त्या पालखी दाखवतो भाऊ.
यात्रेमध्ये नाही पण पालखीमध्ये खूप गर्दी होती भाऊ. आता इकडून आम्हाला जायला थोडी जागा कमी पडत होती, पण आम्ही कसं कसं घुसलो, कारण की माझा हँग आहे सुकडा बोंबील आणि पंख्या ही गेंडा, तर तो पुढं पुढं जायचा. आणि इथं आम्हाला सावलेली कॉलनीची गँग भेटली बघा. काय बोलतो पब्लिक, पण इकडं कोण बघतच नव्हता. हां बघितला बघितला भाईनी बघितला. ये लाईटमध्ये आमची काली थोबाडा नव्हती दिसत, त्यांची गोरी थोबाडा काय दिसतील. मग काय मी निघलो पुढं नाचायला. एवढी गर्दी होती म्हणून मी इथून थोडासा एक टेक घेतला. आणि मंदिरचं सजावट खूप छान केलेलं आहे. इकडनं मी लांबून दाखवतो आणि नंतर पण तुम्हाला दाखवतो पुढे. तर तुम्ही बघू शकता इथं पब्लिक फुल जोशमध्ये. तर आता मी जास्त काय बोलत नाही, तुम्ही या मोमेंटचा एन्जॉय घ्या. साई बाबा की जय. एवढे गर्दी तर बाबा नाचता पण होता येत मला, म्हणून मी गपचूप इथं व्हिडिओज काढत होतो बस. यो बाई इथं फुल अँड फायर होता, मस्त नाचा लागलेली इथं. अगं साजनी माझ्या बाया भुगलान ग साजनी. आणि इथं मी गेलो पालखीचं दर्शन घेण्यासाठी. मस्त पालखीचं लांबूनच दर्शन घेतलं, कारण की पुढे जाण्याची जागाच नव्हती आणि इकडे एंट्री भेटत नव्हती. स्वयंसेवक सगळीकडे उभे होते आणि आतमध्ये जायला कोणाला एंट्री नव्हती, म्हणून मी इकडनं दर्शन घेतलं आणि गेलो रिटर्न नाचायला. अरे नाचता नाचता बघतो तर काय झाली पैशांची बारिश. बाबा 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 एवढं पैसे घेऊन काय करू, मग काय नाचा गपचूप. मग इथं पोरा लागली मस्त मजा करायला, याला त्याला उचलून लागली नाचायला ना. मी इथं गपचूप लागलो व्हिडिओ काढायला, कारण की आपलं कामच आहे भाऊ व्हिडिओ काढायचा. नुसतंच बोलतात काय Kalva Don भाई. नाचून नाचून तर थकलो, पाय पण दुखा लागलेलो. मग काय आता करू, नाचतो परत.
आणि सगळी पब्लिक लागले जोरामध्ये नाचायला आणि आम्ही पण त्यांच्यासोबत खूप नाचतो इथं बाई, फुल एन्जॉय केला. मग इथं लागलेलं घुमाला, मग आलो त्यांना बघायला. इथं साईडनेच गपचूप राहिलो बाई ना, थोडासा बघून घेतला. तुम्ही बघितलं असेल डेकोरेशन किती छान केलेला. नाही नाही करताना इथं नाचायलाच भाई 500च्या वरती पब्लिक होती बाबा, एवढी गर्दी होती काय सांगू तुला. 500 तर नाही, 1000 1500 असतील. नाचलो भाई बीट, पण पाय दुखायला लागलं. मग आता काय घरची वाट पकडायला लागल. मग निघतो आता इथून सरळ मी घरी जाण्यासाठी. आणि तेवढ्यामध्ये भेटला मला इथं एक रिक्षावाला आणि तो बघा कसं गाणी लावली त्यांनी.
अरे.
गाणं तर मस्त झालेला, पण भाऊनी बंद केला, काय माहीत नाही कशाला बंद केला, कारण की मला जायचं आता घरी. आणि तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.